आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या पत्रकार परिषदेला महत्त्व प्राप्त झालं आहे. या पत्रकार परिषदेत राज्यातील टप्प्यातील नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील सर्व निवडणुका 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे हे पत्रकार परिषद घेत आहेत. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले, नगर परिषद आणि नगरपंचायती संबंधित माहिती देणार आहोत. 246 नगर परिषदांमध्ये 10 नवीन नगर परिषद समावेश आहे. 42 नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्यात येणार आहे. 15 नवनिर्मित नगरपंचायती आहेत. नगर परिषदची निवडणूक बहुसदस्यीय पद्धतीने 288 अध्यक्ष निवडले जाणार आहेत. नगर परिषदेच्या एक वॉर्डमध्ये दोन किंवा तीन जागा असणार आहेत. या निवडणुकीसाठी 1,07,30,576 एवढे मतदार असणार आहेत. निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्सद्वारे होणार आहे, असे ते म्हणाले. राज्य निवडणूक आयुक्त वाघमारे पुढे म्हणाले, मतदारांच्या सोयीसाठी मोबाईल ॲप विकसित केला आहे. या ॲपवर मतदारांना त्यांचं नाव, मतदार केंद्र, उमेदवारांविषयी माहिती मिळेल. तसेच त्यात गुन्हेगारी, शैक्षणिक, आर्थिक संपत्तीविषयी माहिती मिळू शकेल. असा असेल निवडणुकीचा कार्यक्रम. अर्ज दाखल 10 नोव्हेंबर, अंतिम तारीख 17 नोव्हेंबर, छाननी 18 नोव्हेंबर, माघारी घेण्याची मुदत 25 नोव्हेंबर, निवडणूक चिन्ह नेमून देणं 26 नोव्हेंबर, मतदान 2 डिसेंबर 2025, मतमोजणी 3 डिसेंबर 2025.